आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत सुरांचा बादशाह abhijeet sawant बद्दल. abhijeet sawant याला कोण ओळखत नाही असं शक्यच नाही. आज महाराष्ट्रातल्याच नव्हे तर देशातल्या प्रत्येक घरातला सदस्य या मराठमोळ्या गायकाला ओळखतो. इंडियन आयडल सीझन वनचा विनर म्हणून तो प्रसिद्ध आहे. abhijeet sawant हा मुंबईतल्या सामान्य कुटुंबातला मुलगा. आठ ऑक्टोबर एकोणीसशे ऐंशीला त्याचा जन्म महाराष्ट्रातल्या सिंधुदुर्गमध्ये झाला. श्रीधर आणि मनीषा सावंत या दोघांचा हा मुलगा. आई वडील मध्यमवर्गीय असल्यामुळे मुलानं शिक्षण घेऊन नोकरी करावी अशी त्यांची इच्छा होती. पण अभिजीतचं लक्ष कायमच संगीताकडे होतं. लहानपणापासूनच आपल्या काकांना त्यांनी गाताना पाहिलंय. त्याचे काका अनेक म्युझिक शो करत असायचे, त्यामुळे अभिजीतला देखील संगीत आवडायला लागलं. पण आईवडिलांच्या इच्छेखातर त्यानेही आपली इच्छा कधीही बोलून दाखवली नाही. अभिजीतनं राजा शिवाजी या शाळेतून आपलं माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर त्याने मुंबईच्या चेतना कॉलेजमधून ग्रॅज्युएशन केलं. कॉलेजमध्ये असताना त्याने अनेक शोमध्ये सहभाग घ्यायला सुरुवात केली. अनेक कार्यक्रमांमध्ये तो पॉकेटमनीसाठी गाऊ लागला. गणेशोत्सवाच्या कार्यक्रमामध्ये तो खास करून गायचा. याशिवाय कॉलेज स्पर्धांमध्ये देखील तो सहभाग घ्यायचा. दोन हजार चारला त्यानं इंडियन आयडल हा शो जिंकला. त्यानंतर त्याचा फर्स्ट सोलो अल्बम आपका abhijeet sawant हा सात एप्रिल दोन हजार पाचला रिलीज झाला. याच दरम्यान त्याला आशिक बनाया आपने या चित्रपटातील मरजावा या गाण्यासाठी प्लेबॅक सिंगर म्हणून काम करण्याची संधी मिळाली. त्याचा सेकंड अल्बम जुनून हा दोन हजार सातला आला. दोन हजार आठला त्याने जो जीता वो सुपरस्टार या स्टार प्लसवरच्या कार्यक्रमात सहभाग घेतला. इथेही तो फायनलिस्ट होता. याशिवाय त्यानं एशियन आयडलमध्ये देखील सहभाग घेतला. तिथे तो थर्ड रनरअप ठरला. दोन हजार तेराला त्याचा फरीदा हा म्युझिक अल्बम आला. अभिजीत सावंतनं ऍक्टिंग देखील केली आहे हे फारच कमी जणांना माहिती आहे. दोन हजार नऊ मध्ये लॉटरी या चित्रपटात त्यानं काम केलं होतं. याशिवाय अक्षय कुमार आणि कतरीना कैफच्या तीस मार खान या चित्रपटात देखील तो छोट्याशा भूमिकेत झळकला होता. या व्यतिरिक्त कैसा ये प्यार है, सी I D या मालिकांमध्ये देखील तो छोट्याशा भूमिकांमध्ये झळकला. अभिजीतने अनेक हिंदी आणि मराठी चित्रपटांसाठी गाणी गायली. चितगाव, बाजी, इश्कवाला लव या चित्रपटांसाठी त्यानं गाणी गायली. दोन हजार अकराला तो कॉमेडी सर्कसमध्ये देखील झळकला. दोन हजार अठराला त्याचा फकीरा हा म्युझिक अल्बम आला. पण या दरम्यान त्याचं नाव खूपच मागे पडलं होतं. इंडियन आयडल नंतर यशाच्या शिखरावर पोहोचलेला अभिजीतचे अल्बम फारसे कमाल दाखवू शकले नाहीत. abhijeet sawant कुठे गायब झाला ही चर्चा सोशल मीडिया कायम रंगलेली असते. यामागचं कारण म्हणजे दोन हजार दहा मधला तो अपघात. तुम्हाला इंडियन आयडल मधली स्पर्धक prajakta shukre आठवते का? प्रसिद्धीच्या शिखरावर असताना दोन हजार दहा मध्ये अभिजीतकडे पैसाही भरभरून आलेला. यावेळी त्याच्याकडे एक ऑडी कार होती. याचवेळी त्याची इंडियन आयडल मधली मैत्रीण prajakta shukre ही देखील प्रसिद्धीच्या शिखरावर होती आणि तिच्याकडे होंडा सिटी होती.
एका पार्टीतून निघालेल्या दोघांनी मुंबईच्या सांताक्रूजमधल्या रस्त्यावर रेस लावली. या रेसमध्ये prajakta shukreनं बाईकस्वारांना ठोकलं. यामध्ये ते बाईकस्वार जबर जखमी झाले. प्राजक्ताला फारसं काही लागलं नाही. तेवढ्यात तिथेच जमाव जमा झाला. यावेळी अभिजीत प्राजक्ताच्या बचावासाठी उतरला. मात्र लोक संतापले होते आणि त्यांनी अभिजीतला मारहाण केली. या प्रकरणी prajakta shukreवर केस देखील झाली. या प्रकरणाची माहिती मिळताच प्रसिद्ध गायक सोनू निगम हा पोलीस स्टेशनला पोहोचला. मात्र या दोघांच्या बचावासाठी आलेल्या सोनू निगमलाच लोकांनी सुनावले. हे दोघेही दारू पिऊन गाडी चालवत होते आणि त्यांनी रेस लावली होती असा आरोप त्यांच्यावर झाला. मात्र या दोघांनी अंधेरी येथे प्रेस कॉन्फरन्स घेत आपल्यावरील हे आरोप फेटाळले होते. पण या प्रकरणानंतर अभिजीतचं करिअर दोन हजार दहा पासून लयालाच गेलं. अभिजीतनं राजकारणात देखील प्रवेश केला. त्यानं शिवसेना हा राजकीय पक्षात प्रवेश केला. इंडियन आयडल नंतर त्याला शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी बोलावून घेतलं होतं आणि तो त्याच्या आयुष्यातला सर्वोच्च क्षण असं त्यानं सांगितलं आहे. झुकवा बुद्धाशी मान, सर सुखाची श्रावणी, येना वाटे असे मला अशी अनेक मराठी गाणी त्याची गाजली आहेत. तर मग तुम्हाला abhijeet sawant आठवतो का? तुम्हाला त्याचं कोणतं मराठी किंवा हिंदी गाणं हे खूप आवडतं हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi Entertainmentला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.